शिवडाव हरकुळ या गावातील प्रसिद्ध हनुमान मंदिरास आपण भेट देणार आहोत. शिरसाट कुटुंबियांच्या घरासमोर 2 मिनिटाच्या अंतरावर असलेले हे हनुमान मंदिर. सालाबादप्रमाणे हनुमान जयंतीला मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने या मंदिरात कार्यक्रम, रात्रीच्या वेळी दशावतारी नाटक देखील असते. विविध गावातून वाडीतून लोक हनुमान जयंतीला नाटक पाहण्यास येतात. हनुमान मंदिराच्या बाहेरच एक बकुळीचे भले मोठे झाड आहे. बकुळीच्या झाडाला वर्षभर फुलं येतात. बकुळीच्या फुलाचं दिसणं आणि बकुळीच्या फुलांचा सुगंध मनमोहक असतो आणि मंदिरात प्रवेश करताना या सुगंधाची सुंदर अशी अनुभूती येते. शिवडाव गावातील सर्व गावकरी एकोप्याने हनुमान जयंतीनिमित्त एकत्र येऊन उत्तम कार्यक्रम राबवतात. बायका सहभाग घेऊन हातभार लावतात. मुंबईकरी देखील आतुरतेने हनुमान जयंतीला गावाकडे येतात. 12 एप्रिल 2025 रोजी हनुमान जयंती आहे. तुमचं गाव शिवडाव गावाच्या आसपास असेल तर या मंदिरात हनुमान जयंतीला रात्री होणाऱ्या दशावतारी नाटकाचा नक्की आनंद घ्या. हनुमान जयंतीला दुपारच्या वेळी सात्विक भोजन आणि बायकांचे होम मिनिस्टरसारखे विविध कार्यक्रम येथे असतात. बालपणी मे महिन्याच्या सुट्टीत आम्ही सर्व भावंडे दुपारी झोपायचं सोडून कधीकधी हनुमान मंदिरात जाऊन बसायचो, गप्पा मारायचो. या मंदिरातील बजरंगबलीची कृपा गावावर आणि गावकऱ्यांवर आहे. मंदिर जरी छोटं दिसलं तरी बजरंगबलीची कृपा सगळ्यांवर खूप मोठी आहे. कोकण म्हटलं तर निसर्गच आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेलं सुंदर हे छोटंसं मंदिर मन वेधून घेतं. मंदिरात भेट देणाऱ्या प्रत्येक अतिथींना प्रेमाची, माणुसकीची वागणूक येथे मिळते. आपला हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. पुढचा व्हिडिओ घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत thank you so much.